नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित वृत्तबद्ध कवितांच्या वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी या चॅनेलवर वेगवेगळ्या मात्रावृत्तातल्या, अक्षरगणवृत्तातल्या किंवा अक्षरछंदातल्या अशा काव्यरचना सादर करत असते. आज जे वृत्त मी सादर करणार आहे त्याचं नाव आहे तोटक. अक्षरगणवृत्त आहे. प्रत्येक ओळीतली अक्षरसंख्या आहे बारा आणि लगावली आहे ललगा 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 ललगा. अतिशय सुंदर नादमय अशी याची लय आहे असं आपल्याला म्हणता येईल. कविता जी सादर करणार आहे ती आपल्या सगळ्यांचा एक खूप छान आवडीचा विषय आणि ते तो म्हणजे कृष्ण, श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचं वर्णन असलेली किंवा श्रीकृष्णाबरोबर रमलेल्यांचं वर्णन असलेली अशी ही कविता तोटक या अक्षरगणवृत्तातली आता सादर करते. नभ पांघरुनी निजली यमुना, नभ पांघरुनी निजली यमुना, बघ जाग कशी अजुनी न कुणा. अलगूज तुझे घुमता भुवनी, अलगूज तुझे घुमता भुवनी, प्रकटेल छबी मिटल्या नयनी. सरता रजनी उमलेल उषा, सरता रजनी उमलेल उषा, तम पाघळुनी उजळेल दिशा. पदकोमलते हळुवार गती, पदकोमलते हळुवार गती, उठती लहरी यमुनेवरती. घननीळ सखा नजरेस पडे, घननीळ सखा नजरेस पडे, पसरेल प्रभा जिकडे तिकडे. तरु मोहरले लतिका फुलल्या, तरु मोहरले लतिका फुलल्या, प्रभुला बघण्या हरिणी जमल्या. उडती गगनी खगकुंजवनी, उडती गगनी खगकुंजवनी, मिरवीत कुणी ललना सजुनी. वनी गोप पहा जमलेत किती, वनी गोप पहा जमलेत किती, अन गवळणीही सगळ्या रमती. यदुनाथ उभा करी चक्रधरी, यदुनाथ उभा करी चक्रधरी, हलके मुरली धरली अधरी, हलके मुरली धरली अधरी. दिनरात असा हरी आठवतो, दिनरात असा हरी आठवतो, मनमोहन तो हृदयी वसतो, मनमोहन तो हृदयी वसतो. तोटक या अक्षरगणवृत्तातली ही कविता तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडलेली असणार आहे. मला तुमचा अभिप्राय जरूर कळवा आणि चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा भेट देत राहा. धन्यवाद.